Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर स्पर्धा परीक्षा जवळ आलेल्या आहेत, तर स्पर्धा परीक्षेमध्ये कमी वेळेत आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात, तर त्यासाठी आपल्याला ट्रिक माहीत असणे गरजेचं असतं. म्हणूनच मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर काही प्रश्न असतात ते कमी वेळेमध्ये कसे सोडवता येतील ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. प्रश्न पहा, जर लगतच्या नऊ नैसर्गिक संख्यांची बेरीज अठराशे नऊ असेल तर त्यातील सर्वात मोठी संख्या कोणती? तोच प्रश्न इंग्लिशमध्ये असा असेल, If sum of nine consecutive natural numbers is one thousand eight hundred nine then find the largest number. अगोदर इथं काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. तर बेरीज दिलेली आहे अठराशे नऊ आणि एकूण लगतच्या नैसर्गिक संख्या आहेत नऊ. ठीक आहे, तर या दोन संख्यांचा उपयोग करून आपण हा प्रश्न अगदी सहज सोप्या पद्धतीने सोडवू शकतो. पहा, इथं नऊ लगतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज अठराशे नऊ दिलेली आहे. या संख्याने आपल्याला एकूण किती संख्या आहेत तर नऊ संख्या आहेत. या नऊ या संख्येने या संख्येला भागावे लागेल. तर जर आपण भागाकार केला तर आपल्याला मिळेल नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ शून्य शून्य, नऊ एके नऊ, म्हणजेच आपल्याला मिळेल दोनशे एक. आता दोनशे एक ही संख्या काय मिळाली आपल्याला, तर दोनशे एक ही संख्या जी आहे ती या सर्व संख्यांमधली संख्या असेल, या सर्व संख्यांच्या मधली संख्या असेल. म्हणजेच दोनशे एक जर मधली संख्या असेल तर दोनशे एकच्या डाव्या बाजूला चार संख्या असतील आणि दोनशे एकच्या उजव्या बाजूला चार संख्या असतील. म्हणजेच त्या संख्या असतील दोनशे दोन, दोनशे तीन, दोनशे चार आणि दोनशे पाच आणि डाव्या बाजूला दोनशे, दोनशे, एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे सत्त्याण्णव. तर सर्वात मोठी संख्या असेल दोनशे पाच. अशा पद्धतीने आपण असे प्रश्न सोडवू शकतो. जर लगतच्या पाच विषम संख्यांची बेरीज दोन हजार नऊशे पंच्याण्णव असेल तर त्या संख्यांमधील मधली संख्या कोणती? हाच प्रश्न इंग्लिशमध्ये असा असेल, If the sum of five consecutive odd numbers is two thousand nine hundred ninety five then which of the following is the middle number between them. तर इथं पाच लगतच्या विषम संख्यांची बेरीज दिलेली आहे दोन हजार नऊशे पंच्याण्णव आणि विषम संख्या एकूण दिलेल्या आहेत पाच.
तर हे दिलेले या दोन संख्यांवरून आपण ती मधली संख्या शोधू शकतो. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, जी काही बेरीज दिलेली आहे त्या बेरजेला एकूण विषम संख्या किती आहेत तर पाच आहेत, त्या नंबरनं आपल्याला भागावं लागेल. मग काय मिळतं पाहूया. पाच एके पाच, पाच पाचशे पंचवीस, राहिले चार, पाच नव्वे पंचेचाळीस, राहिले चार, पाच नव्वे पंचेचाळीस, आपल्याला मिळालेलं आहे पाचशे नव्याण्णव. ही जी संख्या आहे हीच असणार आहे मधली संख्या. ठीक आहे, हीच ट्रिक आपण इथे सुद्धा वापरायची आहे. तर अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न पाहूया. सात लगतच्या सम संख्यांची बेरीज जर सहा हजार आठशे साठ असेल तर त्या संख्यांमधील सर्वात मोठी संख्या व सर्वात लहान संख्या या संख्यांमधील फरक किती? हाच प्रश्न इंग्लिशमध्ये असेल. The sum of seven consecutive even numbers is six thousand eight hundred sixty, then what is the difference between greatest and smallest number? तर याच पद्धतीने आपण पटकन हा प्रश्न सोडवू शकतो. पहा, इथं सहा हजार आठशे साठ बेरीज दिलेली आहे आणि एकूण संख्या दिलेल्या आहेत सात, आणि यांचा जर भागाकार केला तर आपल्याला मिळेल मधली संख्या, म्हणजे सात एके सात, सात नव्वे त्रेसष्ट, राहिले पाच, सात आठे छप्पन आणि सात शून्य शून्य, म्हणजेच नऊशे ऐंशी ही जी संख्या मिळालेली आहे ती असणार आहे मधली संख्या. म्हणजेच सात संख्या आहेत, म्हणजेच ही जर मधली संख्या असेल तर या संख्येच्या डावीकडे आणि उजवीकडे दोन्हीकडे तीन तीन संख्या असतील. तर उजवीकडील संख्या असतील नऊशे ब्याऐंशी, नऊशे चौऱ्याऐंशी आणि नऊशे शहाऐंशी. तर डावीकडे संख्या असतील नऊशे अठ्ठ्याहत्तर, नऊशे शहात्तर आणि नऊशे चौऱ्याहत्तर. आणि जर आपण यांचं डिफरन्स काढला, म्हणजे यांची जर वजाबाकी केली तर आपल्याला मिळेल बारा. ठीक आहे, म्हणजेच यातील फरक असेल बारा. तर विद्यार्थी मित्रांनो, अजूनही जर आपण Maths Scholarship Study channel subscribe केला नसाल तर ते सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच उपयुक्त व महत्त्वाचे व्हिडिओ मी सतत अपलोड करत असते, त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.